साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणून अक्षय तृतीयेला महत्त्व असतं. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया साजरी होते. आजच्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नागरिकांनी सोन्या चांदीची सर्वाधिक खरेदी केली. गेल्या काही दिवसांपासून सोन्याचा दर लाख रुपये प्रति तोळापर्यंत पोहोचलाय. मात्र मुहूर्तावर सोनं खरेदी करण्याचा योग साधण्यासाठी नागरिकांनी आज सराफी बाजारपेठेत गर्दी केली होती. सोन्या चांदीच्या अलंकारांबरोबरच गृहोपयोगी इलेक्ट्रॉनिक वस्तू, इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आणि नव्या वाहनांची खरेदी झाली. वैशिष्ट्य म्हणजे रिअल इस्टेट क्षेत्रालाही आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तामुळे अच्छे दिन आले. गुढीपाडव्यानंतर पुन्हा अक्षय तृतीयेला चांगला व्यवसाय झाल्यानं Kolhapur च्या अर्थकारणाला गती मिळाली आहे. गुढीपाडव्यापाठोपाठ आज अक्षय तृतीयेला सुद्धा Kolhapur च्या बाजारपेठेत करोडोंची उलाढाल झाली. साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणून अक्षय तृतीयेला महत्त्व आहे. या दिवशी जी खरेदी केली जाते ती अक्षय म्हणजेच क्षय न होता राहते अशी धारणा आहे. अक्षय तृतीयेलाच अख्खा तीज किंवा अक्षय तीज असंही म्हणतात. आजच्या दिवशी केलेलं शुभ कार्य, दानधर्म अधिक पुण्याचं असतं असं मानलं जातं. पौराणिक कथेनुसार अक्षय तृतीयेपासून त्रेतायुगाची सुरुवात झाली, तर भगवान परशुरामांचा अवतारही याच दिवशी झाला. आजच्या शुभ मुहूर्तावर अनेक जण आवर्जून काही ना काही खरेदी करतात. गृहप्रवेशासह मंगल कार्य, सोन्या चांदीची खरेदी, जागा खरेदी, वाहन खरेदी यासाठी अक्षय तृतीयेचा मुहूर्त शुभ मानला जातो. यंदाच्या अक्षय तृतीयेला मोठी उलाढाल झाली. Kolhapur आतील Gujri, Rajarampuri, Mahadwar road, Tembe road, Venus corner इथल्या बाजारपेठेत ग्राहकांची तुफान गर्दी झाली होती. आजच्या दिवशी सोन्या चांदीच्या खरेदीला पहिलं प्राधान्य असतं, त्यामुळं सराफ कट्ट्यावर मोठी उलाढाल झाली आहे. आज एका दिवसात Kolhapur शहरातील सराफी दुकानात सुमारे कोट्यावधींची उलाढाल झाल्याचा अंदाज आहे. त्याशिवाय T V, fridge, washing machine, शिलाई मशीन अशा गृहोपयोगी वस्तू, इलेक्ट्रॉनिक गॅजेट यातूनही मोठी उलाढाल झाली. तर अनेकांनी आज दुचाकी आणि चारचाकी गाडी खरेदी केली. गेल्या काही वर्षांपासून मोबाईलची बाजारपेठ अर्थकारणामध्ये महत्त्वपूर्ण ठरली आहे. आज मुहूर्तावर अनेकांनी स्मार्टफोन, लॅपटॉप खरेदी केले. विविध कंपन्यांनी अक्षय तृतीयेनिमित्त मोबाईल खरेदीवर विविध ऑफर्स देऊन ग्राहकांची गर्दी खेचण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडं अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत अनेकांनी आज नव्या घरात पूजा घालून गृहप्रवेश केला. मागील काही वर्षांच्या तुलनेत आज रिअल इस्टेट क्षेत्रात मोठी उलाढाल झाल्याचं दिसून आलंय. त्यामुळं बांधकाम व्यावसायिकांमध्येही समाधानाचं वातावरण आहे. एकूणच अक्षय तृतीयेला बाजारात कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाल्यानं Kolhapur च्या अर्थकारणाला गती मिळाली आहे.